हरी. आपण या ठिकाणी अहिल्यानगरमधील नालेगावमधील वारुळाचा मारुती मंदिर. मित्रांनो, या मंदिरामध्ये पूर्वी वारुळाचा मारुती म्हणजे तुमच्या लक्षात आला पहिलं होतं आणि म्हणून या ठिकाणी अनेक वर्षापासून यात्रा भरते. पंचगमा म्हणजे नागपंचमी निमित्त या ठिकाणी यात्रा भरते. शहरामधली एकमेव सर्वात मोठी यात्रा ही पचमा यात्रा असते आणि याच यात्रेमध्ये नगर शहरासह जिल्ह्यातील लोक या ठिकाणी दर्शनाला येतात. सकाळच्या पासून या ठिकाणी या वारुळाच्या मारुतीच्या मंदिरामध्ये भाविकांची रीग लागते, भाविकांची रांग लागते. अक्षरशः नगरमधील नित्य नाक्यापासून तर वारुळाच्या मारुतीपर्यंत यायचं असेल तर रस्ता काढत काढत यावं लागतं, एवढी मोठी गर्दी या मंदिरामध्ये आहे. आणि म्हणून आज पंचमी निमित्त आपण जे लोक या ठिकाणी दर्शनाला आलेले आहेत त्यांचं दर्शन या ठिकाणी आपण घेऊ शकता, पाहू शकता. चला आपण वारुळाच्या मारुतीचं या ठिकाणी दर्शन घेऊया. चला या. चला चला रे, बाहेर चला, बाहेर चला, बाहेर चला. या ठिकाणी इथे इथे एक जण थांबा, इथे एक जण थांबा. या ठिकाणी वारुळाचं मंदिर आपण पाहू शकता. आमचे नंदूभाऊ या ठिकाणी, इथे एक जण थांबा.
चला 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 चला.
आमचे नंदुभाऊ या ठिकाणी सेवेकरी आहेत आणि मारुतीरायाची सेवा करायचं काम ही सगळी मंडळी करत असते. आपण पाहू शकता. या ठिकाणी मंदिरामध्ये दर्शन भारी चालू आहे.
तुटतो का? गॅप पडला तर तुटतो का?
नेटचा प्रॉब्लेम असेल. चला आपलं दर्शन. या ठिकाणी बघा, हा मुलगा पाया पडतोय बघा, एकदम डोकं टेकून श्रद्धेने. मंदिराची पाठीमागची बाजू आहे. अनेक भाविक या ठिकाणी दर्शनासाठी. भाविकांची रांग थोडीशी जवळ दाखवून जाऊन दाखवा. मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी सर्व भाविक होत आहेत. सकाळी 7 वाजल्यापासून या ठिकाणी अभिषेक, त्याच्यानंतर ध्वजपूजन आणि ध्वजपूजनानंतर या ठिकाणी दर्शन बारी सुरू झालेली आहे.
कोणी महाराज स्टेजवरती यावे, कोणी
महिला आणि पुरुष असे या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत. बाहेर बघू शकता, मोठ्या संख्येने दर्शन बारी, दर्शन रांग लागलेली आहे.
देणगीचं पण दाखवा. हा देणगी कक्ष आहे. यात्रेनिमित्त येणारे भाविक या ठिकाणी देणगी देतात. खऱ्या अर्थानं शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात
सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
इथं आपण आपल्या वारुळाचा मारुती तिकडून करायचं. वारुळाच्या मारुतीचे सेवेकरी बाळू काका वाघ या ठिकाणी आहेत. तर तुम्ही तिकडून इकडे शूटिंग करा. हा. त्यांच्या पण प्रतिक्रिया घेऊया थोडीशी. काय पचंबा यात्रेचं काय विशेष आहे, काय वैशिष्ट्य पचंबा यात्रेचं आहे, याची माहिती आपण बाळूकाकांकडून जाणून घेऊया.
अण्णा भक्त रामदास तुमचे या भक्ताकडून 101 रुपयाची देणगी मारुतीला अर्पण केली. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हे मंदिर म्हणजे पुरातन आहे. या मंदिरामध्ये अनेक ऋषी, साधू संतांनी या ठिकाणी पूजा केलेली आहे, साधना केलेली आहे, तप केलेले आहे. म्हणून पावन अशा प्रकारची ही वारुळाच्या मारुतीची भूमी, पवित्र अशी भूमी या ठिकाणी आहे. याची माहिती आता आपण बाळूकाका या ठिकाणी आपल्याला सांगणार आहेत. हा. आपण या ठिकाणी आपल्या वारुळाच्या मारुती मंदिराचे निस्वार्थ सेवेकरी बाळू काका वाघ आहेत. काका, आपल्या या पचंबा यात्रेचं वैशिष्ट्य आणि याची थोडी माहिती तुम्ही सांगा.
मी प्रथमतः आलेल्या सर्व हनुमान भक्तांचे नालेगाव ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. पचंबा यात्रा ही अनादिकालापासून, ऋषीमुनींपासून हा पचंबा यात्रेचा उत्सव,
सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
पचंबा उत्सव सुरू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये पहिला नागपंचमी दिवशी या यात्रेचा मान असतो मारुतीरायांचा. इथं जागृत मारुतीरायांचं देवस्थान आहे, तसंच नागदेवताचंही जागृत देवस्थान आहे. आणि यात्रा उत्सवच्या दिवशी सकाळचा मारुतीरायांचा अभिषेक होतो, नागदेवतेचा अभिषेक होतो आणि एक सत्यनारायण महापूजा होते. त्यानंतर दुपारी महिला भजनी मंडळाचा एक कार्यक्रम होतो, महिला भजनी मंडळाचा कार्यक्रम होतो. त्यानंतर ते काय नाव होतं त्यांचं आपलं, गायकवाड सर, संगीत विशारद यांचाही भजनाचा कार्यक्रम झाला. आणि त्यानंतर यात्रेला आता भरपूर गर्दी असते, तर सर्व ग्रामस्थ भक्तांच्या दर्शनासाठी नियोजन करतात. त्यानंतर सांगता आरती होती, यात्रा सांगता, आणि परत नंतर रात्री जागर असतो नागेश्वर भजनी मंडळाचा. आणि ही जी वारुळाचं मारुती मंदिर ही तपोभूमी आहे. इथं बरेचसे साधू संतांचे इथं तप झालेले आहेत.
निजानंद स्वामी, रावळ बाबा, नाना महाराज आणि आता 2 वर्षापूर्वी यशवंत तुकाराम गुंड महाराज यांचे निधन झालं, त्यांची 60 वर्षे अशी सेवा इथं झालेली आहे. अशी यात्रेची परंपरा आहे. आणि यानंतर हनुमान जयंतीला सुद्धा 7 दिवसाचा मोठा कार्यक्रम असतो या मंदिरामध्ये. त्यावेळी भरपूर भाविक लोक येतात आणि दर्शनासाठी पुन्हा, मुंबई, नाशिक इथून सुद्धा आणि नगरचे सर्व भाविक आज या नागपंचमी दिवशी प्रचंड गर्दी करतात, प्रचंड उत्साहाने आनंदाने येतात आणि आनंदाने दर्शन घेऊन परत ते आपापल्या घरी जातात. अजून काही?
हा, धन्यवाद काका.
बरं.
काकांनी सुंदर अशी माहिती आपल्याला सांगितलेली आहे. कधीपासून यात्रा सुरू होती, कशा प्रकारे यात्रेचं नियोजन असतं, ते सुंदर असं या ठिकाणी काकांनी सांगितलेलं आहे. या यात्रेमध्ये आमचे विजूभाऊ वाडीकर या यात्रेमध्ये खऱ्या अर्थानं आर्थिक नियोजन, हिशोब, चोख हिशोब करायचे काम आमचे विजूभाऊ करतात. आणि सगळी मंडळी जी आहे आमची, तर खरंच म्हणजे हा ग्रामस्थ मंडळी खूप या ठिकाणी मारुतीरायाची सेवा करतात, नियोजन करतात यात्रा.
ग्रामस्थ मंडळी आणि कुस्तीचंही नियोजन 2 वर्षापासून.
हा, आणि 2 वर्षापासून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जंगी कुस्त्याचं नियोजन होतं. आपण तिकडे जाणार आहोत. अतिशय जोरदार मोठ्या प्रमाणामध्ये कुस्त्यांचं नियोजन असतं आणि महाराष्ट्र केसरी लेवलचे पैलवान या ठिकाणी कुस्तीसाठी आलेले आहेत. ते आपण या ठिकाणी थोड्या वेळाने पाहणार आहोत. धन्यवाद.
आहे की नाही?
धन्यवाद. धन्यवाद. आपण आता बघूया, थोडी यात्रा बघूया. चला, यात्रा बघूया.
भाऊ शिंदे या भक्ताकडून 101 रुपये देणगी मारुती अर्पण केले. धन्यवाद, धन्यवाद.
त्याला घ्यायचं, घ्या त्यांना.
हार्दिक तुषार शिंदे या भक्ताकडून 51 रुपये देणगी मारुती चरणी अर्पण केले. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
या ठिकाणी आपण बघू शकता वारुळाचा मारुतीचे हे मंदिर, प्रशस्त अशा प्रकारचं हे मंदिर आहे. नगर शहराच्या एवढ्या लगत, एवढ्या जवळ असणारं हे मंदिर अतिशय जवळ आहे. नगर शहराच्या जवळ आणि प्रशस्त असं हे एकमेव मंदिर आहे. इथं बघू शकता आपण, हे नाग देवता आहे, नागदेवतेचं मंदिर आहे. आणि हे शहरातलं एकमेव नागदेवतेचं मंदिर आहे की जिथं इथंच पूर्वी मोठं वारूळ होत असं म्हणतात. नागोबा मंदिर इथं बघा, नागोबा मंदिर असं दिलेलं आहे. इथं महिलांची गर्दी बघा मोठ्या प्रमाणात आहे.
हा, इथे एका ताईंनी टाकलेला आहे, श्री संत बालाजी बाबा विठ्ठल मंदिर नालेगाव अहमदनगर येथे माझे निवास होता. हो, नक्कीच ताई, बालाजी बाबा विठ्ठल मंदिर नालेगाव. हे नागोबाचं मंदिर बघू शकता, इथं महिलाच सर्व दर्शनाला येतात. हे आहे नागोबाचं मंदिर. गर्दी भरपूर आहे महिलांमुळं. हे असं सुंदर असं नागोबाचं मंदिर या ठिकाणी आहे.
आम्हाला काही काम आहे तर आम्हाला काय आता कधी काय.
हो, नमस्ते. काय म्हणतो? हे
सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
दिला का तुम्ही? तुमचे पत्रकार या ठिकाणी बघा. हा, या ठिकाणी आमचे टोनी मामा आहेत आणि पत्रकार सामल साहेब या ठिकाणी आहे. हे लाईव्ह व्हिडिओ चालू आहे. चला. हा? आपण जरा यात्रा दाखवून आणू याला. हा, आता ही बरेच जण आपल्या सोबत लाईव्ह आहेत. हे आता
झालं.
पचुंबा यात्रा उत्सव आता आपण बघू शकता गर्दी. हे आहे नालेगाव मधली, नगर मधली तुफान गर्दी. श्रीराम मंदिर आहे या ठिकाणी, विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, प्रभू रामचंद्र, सीता माता आणि लक्ष्मण यांचं मंदिर आहे. ही सगळी दुकानं या ठिकाणी आहे, खाऊचे दुकानं, पेढीचे दुकानं. हे महिलांचे सगळं हे लहान लहान या ठिकाणी बघू शकता. चष्मा, गॉगल, चेन, हे सगळ्या प्रकारचे दुकान आहेत. सेल सेल 20 रुपये सेल, 20 रुपये सेल. असाच यात्रेमध्ये आल्यानंतर लोक खरेदीचा आनंद या ठिकाणी घेत आहेत. बघू शकता आपण, हाताने बनवलेले ह्या अनेक वस्तू आहेत, हँडमेड वस्तू. स्वतः या लोकांनी हाताने कष्टाने बनवलेल्या वस्तू या ठिकाणी विक्रीला ठेवलेल्या आहेत.
हा, या पण हँडमेड वस्तू आहेत. अशी तुफान अशा प्रकारची गर्दी या ठिकाणी आपण बघू शकता. वेगवेगळे दुकान आहेत. तिथं हिंदुत्व प्रतिष्ठानचं भव्य रक्तदान शिबिर या ठिकाणी दिवसभर चालू होतं. हे आता चालूच आहे. थोडं गेल्यावर एक डीजे लावलेला आहे, त्याच्यामुळं आवाज. खेळणी आहेत, भांडे आहेत, अनेक वस्तू आहेत विक्रीसाठी. आणि छान एक छोटे छोटे स्टॉल आहेत, भेळ आहे, वडापाव आहे, हे काय सगळं खेळण्याचं सगळं साहित्य लहान मुलांचं. त्याला काय म्हणते तर पत्रकार, हा झोका, घसरगुंडी, घसरगुंडी, लहान मुलांची घसरगुंडी,
जम्बो घसरगुंडी.
जम्बो घसरगुंडी, ही जम्बो घसरगुंडी आहे. जम्बो म्हणजे सगळ्यात मोठी घसरगुंडी, जम्बो घसरगुंडी.
मोठ्या मोठ्याले पाळणे आहेत. हे साईनाथ रिंगेम, पैसे टाका, रिंग टाका, मिळाले तर पैसे, नाही मिळाले तर गेले पैसे.
गेम रिंग
चला कुठे पाणीपुरी आहे, पाणीपुरी, जम्पिंग जपान. बघा इथं काय चाललंय. <laughs> चला पुढं. चला आतमध्ये थोडं तिकडं. आता काय इकडं काय करत नाही, इकडे बघू थोडं काय काय खाऊ गल्ली बघा आता, हे सगळी खाऊ गल्ली इकडं.
खाऊ गल्ली.
हे बघा इथे आईस्क्रीम, पाण्याची बाटली. इकडे बघितलं ते खेळण्यावाले, हे खेळण्यावाले जवळजवळ 15 दिवसापासून इथं आलेले आहेत आणि इथं येऊन त्यांनी हे खेळण्याचे दुकान लावलेले आहेत, जागा धरलेले आहेत, म्हणून बघू शकता. आता हे एअर कॉम्प्रेसर रेल्वे बघायला झाला रेल्वे. नमस्ते नमस्ते, काय चाललंय? हा बघा नगरमध्ये पण रेल्वे, ट्रॅक नाही तरी पण रेल्वे बघा चालू आहे रेल्वे, एकदम सुपर फास्ट रेल्वे. हो रेल्वे बघा, रेल्वे आहे एकदम सुपर रेल्वे. बघा रेल्वे, नाही लहान मुलं आनंद घेतात बघा रेल्वे, माणसं पण आहेत बघा. आहे रोल नाही, काय नाही, काय नाही, मस्त रेल्वे चालली. चला रेल्वे बघितले आहे का? रोल नाही, बिना रोळाची रेल्वे चालते बघा, बिना रोळाची. हे काय आहे?
जंप उडी.
जम्प उडी, जम्प उडी. हा हे जम्पिंग जपाक आहे, जम्पिंग जपाक. बघा, आनंदाने उड्या, काय आनंदाने उड्या मारते लेकर, पडत आहेत खेळते तरी चाललंय. चला थोडस तिथे जाऊ. लहान मुलांचा आनंद बघा, हाय उड्या मारते. हे कोणता पाळणा आहे? हा हा लहान मुलं, सगळ्या मुलांचा पाळणा आहे.
लहान मोठे सर्वांचं, जे लहानपणी खेळले नाही ते मोठ्यापणी खेळतात.
हे लहान मुलांचं, हे मोठ्या मुलांचं. यो यो इकडचा उंच मोठ्या मुलांचा दिसतोय हा पाळणा. हा मोठ्या मुलांचा पाळणा आहे, बघू शकता. बघा तुम्ही पचंबा यात्रेला आले नाही पण घरी बसून बघा.
या सर्व मिळत नाही ते नगरमध्ये अवेलेबल झालेले आहे.
हा
मोठमोठे झोके वगैरे.
नगरमध्ये सगळे बघा.
बघा, हे बी लय बराच मोठा पाळणा आहे. काय आहे का नाही स्पायडर, खेळणे पाळणे झोके. भव्य आणि दिव्य या ठिकाणी यात्रा, वरोळाच्या मारुतीची यात्रा या ठिकाणी चालू आहे. चालायचं आता, चला आपण आता जाऊया रिटर्न. चला दे चालू तिथपर्यंत मंदिर राहू दे, ऑनलाईन बघतायत लोक, त्यांना बघण्याचा आनंद घेऊया. आम्ही पुन्हा मंदिराकडे निघालो. तिकडे पुढे कुस्त्यात पण खूप गर्दी आहे, त्याच्यामुळे आम्ही काही आता कुस्तीकडे जात नाहीये. बराच वेळ कुस्त्यात चालणार आहे, थोड्या वेळाने जाऊया कुस्तीकडे, परंतु आता मात्र पुन्हा मंदिराकडे जाऊ, बरोबर? काय काय आहे? काय होतं याच्यात? You are colour experience, हिम्मत है तो चढो यार की दुनिया में असली मजा. काय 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 नो असली मजा. चला. चंदा यात्रा उत्सव बघा.
गोली मारो दुनिया को खुश रहो ना यार.
हो, खरेदी झाली का? काय खरेदी केली? गर्दीच गर्दी, कितीही गर्दी, भरपूर गर्दी. तुम्हाला आता पचंबा यात्रोत्सव दाखवलेला आहे. ओके.